बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीकरता आज रविवारी माजी उपनगराध्यक्ष आणि भाजपचे प्रभाग क्रमांक 13 मधील उमेदवार बंडू हर्णे यांच्यासह प्रतीक्षा सावंत यांनी प्रभाग क्रमांक 2 आणि मेघा सावंत यांनी प्रभाग क्रमांक 9 मधून आज आपले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्याकडे सादर केले. भाजपाकडून काल शनिवारी काही उमेदवारांचे अर्ज दाखल केले. काही प्रभागांमध्ये उमेदवारी अर्ज हे दाखल करण्यास उद्या 3 वाजेपर्यंत अवधी शिल्लक आहे. त्यामुळे एकापेक्षा अनेक जण इच्छुक असल्यानं या ठिकाणी बंडखोरी किंवा अपक्ष उमेदवारी भरली जाऊ नये या दृष्टीनं प्रयत्न केले जात आहेत. आज उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर याबाबत पहा काय म्हणाले बंडू हर्णे.
आज मी प्रत्यक्ष बिजलीनगर म्हणजे 13 नंबर वॉर्डमधून दाखल केला. 2 नंबरमध्ये प्रतीक्षा सावंत यांनी दाखल केलेला आहे. 9 नंबर जो वॉर्ड आहे त्याच्यात माजी नगरसेविका मेघा सावंत यांनी केलेला आहे. त्याचबरोबर आता आमचे कनकनगर वॉर्ड 17मध्ये नामनिर्देशन पत्र भरणं चालू आहे. एवढे तरी आता सध्या नामनिर्देशन पत्र म्हणजे अर्ज उमेदवारीसाठी भरण्यात आले. नाही, आघाडीचा विषय जो आहे तो आमच्या वरिष्ठांचा आहे. सध्या आम्ही भाजप, भारतीय जनता पार्टी हाच झेंडा घेऊन पुढे चाललेलो आहोत.
कणकवली नगरपंचायतच्या भाजपच्या आज दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं असेल तर माजी उपनगराध्यक्ष बंडू हर्णे यांनी बहुचर्चित असलेल्या 13 नंबर प्रभागामधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्याचबरोबर प्रतीक्षा सावंत या माजी नगरसेविका होता, त्यांनी प्रभाग क्रमांक 2, मेघा महेश सावंत यांनी प्रभाग क्रमांक 9 मधून आपले आज उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आणि त्यानंतर आजच्या दिवसभरातील दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मुदत आहे आणि आज उद्याचा सोमवार हा शेवटचा दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी असणार आहे. यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं असेल तर कणकवली शहरातील प्रभाग क्रमांक 10 हा या निवडणुकीत व यापूर्वीच्याही अनेक निवडणुकांमध्ये बहुचर्चित आणि लक्षवेधी ठरला होता. प्रभाग क्रमांक 10 मध्ये अनेक जण इच्छुक असल्याची भाजपकडून माहिती मिळते आणि भाजपच्या या एकूणच संपूर्ण या प्रभागांमध्ये ज्या ठिकाणी एकापेक्षा जास्त उमेदवार इच्छुक आहेत त्या प्रभागांमध्ये बंडखोरी होऊ नये किंवा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले जाऊ नयेत या दृष्टीने प्रयत्न होताना दिसत आहेत. आणि पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाले आहेत. कणकवलीचे माजी नगराध्यक्ष आणि भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे हे सुद्धा या संपूर्ण प्रक्रियेत सहभागी आहेत आणि नेमके 10 नंबर प्रभागामध्ये कोणाला उमेदवारी मिळणार त्याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. आज कदाचित 17 नंबर प्रभागामधून अभित नाईक राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष हे भाजपासोबत जी युती आहे त्यामध्ये ते सहभागी आहेत आणि आज त्यांचा संध्याकाळपर्यंत दुपारच्या 3 वाजेच्या आतमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला जाण्याची शक्यता आहे. एकूणच आजचा हा जवळपास रविवार असला तरी आजचा हा महत्त्वाचा दिवस होता आणि हे जे काही प्रमुख लढती होणार आहेत त्यामधले आज प्रमुख हे उमेदवारी अर्ज भाजपने दाखल केले आहेत. त्यामुळे आता दुपारपर्यंत अजून कुणाचे उमेदवारी अर्ज दाखल होणार ते पाहणे महत्त्वाचं असणार.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.